जालना महापालिकेकडून मोकाट जनावरं पकडण्याची सुरुवात. गांधी चमन परिसरातून चौदा जनावरं घेतले ताब्यात. मोकाट जनावरांना पकडण्याची मोहीम अकरा महिने सुरू राहणार असून नागरिकांनी सहकार्य करावे, मनपा प्रशासनाचे आवाहन. जालना शहरातील गेल्या अनेक दिवसापासून नागरिकांना मोकाट जनावरांचा त्रास होता. मोकाट जनावरांमुळे वाहतूकदारांना देखील मोठी अडचण निर्माण झाली होती. दरम्यान आजपासून महापालिकेने मोकाट जनावरांना पकडण्याची मोहीम सुरू केली असून आज गांधी चमन परिसरातून चौदा जनावरं ताब्यात घेऊन महापालिका अंतर्गत बांधलेल्या नवीन कोंडवाड्यात ते जनावरे पाठवण्यात आले आहे. त्या जनावरांच्या चारा पाणीची सोय देखील महापालिका प्रशासनाकडून करण्यात आली आहे. दरम्यान अकरा महिने मोकाट जनावरांना पकडण्याची मोहीम सुरू राहणार असून नागरिकांनी या मोहिमेत सहकार्य करावे असे आवाहन मनपा प्रशासनाकडून करण्यात आले आहे. असं यावेळी बोलताना या मोहिमेचे प्रमुख विवेक केशवराव घुमारे यांनी म्हटलंय.
जनावर कोंडवाड्यात तुम्ही आणून टाकतायत, काय तुमची मोहीम आहे आणि किती दिवस चालणार आहे आणि आज- आज तुम्ही किती जनावर आणलेत काय नाही?
आज आम्ही पहिल्या राऊंडला जे आहे तर चौदा जनावर बंदिश केलेले आहेत आज रोजी आणि मोहीम योग्य प्रकारे चाललेली आहे. या मोहीममध्ये शासकीय सगळे आम्हाला सुविधा दिलेली आहे. सी ओ साहेबांनी पूर्ण इक्विपमेंट आम्हाला दिलेलं आहे, गाडी पर्सनल दिलेली आहे आम्हाला करून, सो खर्चातून त्यांनी गाडी दिलेली आहे. आणि संबंधित जालन्याच्या ज्या लोकांना जो त्रास होत आहे मोकार जनावरांचा, त्या त्रासापासून मुक्त करण्याची मोहीम आहे आणि योग्यरीती ही मोहीम चाललेली आहे. याच्यामध्ये काही लोकांनी अडथळा जो निर्माण केला होता तर त्यासाठी एस पी साहेबांनी आम्हाला पोलीस बंदोबस्त दिलेला आहे आणि त्या पोलीस बंदोबस्त बंदोबस्तामधून ही मोहीम योग्यरीत्या आज राबलेली आहे.
हे आता ही मोहीम अं, किती दिवस चालणार आहे आणि आजचा कितवा दिवस आहे काय?
ही मोहीम जी आहे तर पूर्ण अकरा महिन्याची मोहीम आहे. अकरा अकरा महिन्याला ही मोहीम पुन्हा पुन्हा रिलीज होणार आहे.
शहरातल्या कोणत्या विभागामध्ये मोहीम राहील?
आज चमन हा विभागामध्ये मोहीम केलेली होती. चमनमधून आज आम्ही रेस्क्यू चौदा जनावरं केलेले आहेत.
आपलं नाव?
विवेक केशवराव घुमारे आणि माझे सहकारी ढवळे साहेब आणि माझी पूर्ण टीम आहे मागं जी उभा राहणारी.
पद पद काय तुमचं पद सांगा ना पद.
मी प्रमुख आहे या कामाचा.
यांच्या जनावरांचा खाण्यापिण्याचा काय बंदोबस्त आहे?
खाण्यापिण्याचा बंदोबस्त, यांना हिरवा चारा आहे, कडबा आहे, कुट्टी आहे, चोकर आहे, चुन्नी आहे. भरपूर साहेबांनी याच्यामध्ये सहकार्य केलेले आहे. शासनाचं भरपूर सहकार्य.
ओके.